नमस्कार दोस्तो, शिक्षकांची कामांची जत्री कधी संपत नाही. रचना आवडली म्हणून पुढे पाठवत आहे. गुरुजींना न्यायला आलेला यमसुद्धा रडत परत वापस गेला. काल आमच्या शाळेत वेगळंच प्रकरण घडलं. गुरुजींना न्यायला देवाने यमाला अर्जंट धाडलं. न विचारताच यम घुसला डायरेक्ट गुरुजींच्या वर्गात. चला गुरुजी, आपल्याला जायचं आहे स्वर्गात. एका मिनिटात तुम्हाला येणार आहे अटॅक, तुमचा जीव माझ्या मुठीत येईल मग फट्याक. यमाचं बोलणं ऐकून गुरुजी लागले रडू. खूप दिवसांनी घेतला रे यमा हाती खडू. कोरोनाने पोरांची शाळा होती बंद, आजच्या दिवशी घेऊ दे त्यांना शिकण्याचा आनंद. फक्त एक कविता दाखवतो त्यांना गाऊन, मग जा कुशाल तू माझे प्राण घेऊन. ठीक आहे म्हणत यम वर्गाबाहेर बसला. गुरुजींचा डान्स पाहून तोही फार हसला. यमालाही आठवलं त्याचं बालपण, दाटून आला गळा त्याचा, गहिवरलं मन. आजच्या दिवशी एक्स्ट्राचा घ्या म्हणला जगून, उद्या येतो म्हणत यम गेला आल्या पावली निघून. दुसऱ्या दिवशी सकाळीच यम झाला हजर. गुरुजींची पडली त्याच्यावरती नजर. काही म्हण यमा, अर्जंट आहे काम, केंद्रावर जाऊन येतो तोवर जरा थांब. सर्वेक्षणाची फाईल साहेबांस येतो देऊन, किरकोळ रजेचा अर्जही येतो जरा ठेवून. करायच्या आहेत अजून तांदळाच्या प्रती, पोरांची काढायची आहेत बँकेमध्ये खाती. आकारिकाचं काम पण घेतलंय काल हाती, डोक्यामध्ये नुसती गणगण काय आणि किती. शेवटचे आठ दिवस थांब यमा मित्रा, तोवर माझ्या मिटवतो भानगडी ह्या सतरा. शेवटची संधी गुरुजी आज नक्की देईन, पुढच्या सोमवारी प्राण घ्यायला मी पुन्हा येईन. गुरुजींच्या डोक्याला आलं कुटुंबाचं टेन्शन, आपण गेलो तर काय होईल, आपल्याला नाही पेन्शन. म्हणता म्हणता उगवला शेवटचा तो सोमवार. शाळेकडे गुरुजी झाले स्कूटीवरती स्वार. तेवढ्यात गुरुजींच्या आलं काहीतरी ध्यानात. गुरुजी थेट घुसले एका कपड्याच्या दुकानात. यम म्हणाला, गुरुजी आज इकडं कसं काय? तेवढ्यात गुरुजी गुरुजींनी धरले यमाचे ते पाय. गणवेशाचं तेवढं लावू दे आज मार्गी, आजचा दिवस थांब, उद्या जाऊ आपण स्वर्गी. काय राव गुरुजी तुम्ही रोजच आहे बिझी, तुमच्या अशा वागण्यानं ड्युटी धोक्यात येईल ना माझी. आजच्या दिवशी यमा घेरे गड्या समजून, किर्द दुरुस्ती दाखल्याचेही काम आहे पडून. उद्यापासून सुरू आहे सी ओ साहेबांचा दौरा, कामाभोवती फिरतोय बघ गुरुजी नावाचा भोवरा. परवापासून खेळायची आहे टॅगची पण इनिंग, पुढच्या आठवड्यात घ्यायचं आहे गणित पेंटिंग ट्रेनिंग.
नंतर करायची आहे स्कॉलरशिपची तयारी, लसीकरणाचीही पार पाडायची आहे जबाबदारी. पोरांच्या परीक्षा, मग तपासायचे पेपर, नवोदयमध्ये पोरं करायचे आहेत टॉपर. कामाच्या ह्या ताणाची डोक्यात झाली भेळ, आमच्याकडे नाही यमा मरायलाही वेळ. खूप वाटतं फुलवावा ज्ञानाचा हा मळा, कांदा मुळा भाजी आमची खडू आणि फळा. पोरांमध्ये जीव ओतून करतो आम्ही काम, त्यांच्यामध्ये दिसतो रहीम त्यांच्यामध्येच राम. फुकट पगार म्हणणाऱ्यांची वाटते भारी कीव, हरकत नाही आज माझा घेऊन टाक जीव. यमाला आलं गलबलून सारं काही ऐकून, तुम्हाला न्यायला गुरुजी आता येणार नाही चुकून. वाटेल तेव्हा या गुरुजी, उघडेन स्वर्गाचं दार, सुंदर करा भारत आणि पोरं करा हुशार. टाटा बाय बाय करत करत यम गेला निघून, परत येण्याआधी तो घ्या ना छान जगून. जगणं मरणं म्हणजे नाही काही वेगळं, नरक आणि स्वर्ग इथेच आहे सगळं. कामाशी काम करून घडवा नवा भारत, कामाशिवाय इथं कोणी अमर नाही ठरत. समस्त शिक्षक वर्गाला सविनय समर्पित. धन्यवाद मित्रांनो.